राणेनगर परिसरात असलेल्या पोलीस वसाहत तसेच याच परिसरात वसाहतीला लागून जाजू विद्यालय आहे. सदर कंपाऊंड हे राणेनगर पोलीस वसाहतीचे आहे. या जागेवर पोलीस वसाहती सोसायटीकडून तार कंपाऊंड करण्यात आले आहे. तसेच विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी सोसायटीकडून एक गेटही काढण्यात आला आहे. त्या गेटला सोसायटीवासियांकडून आज कुलूप लावण्यात आले. यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय झाल्याने पालकांकडून शाळेसमोर रास्ता रोको करण्यात आला. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही जागेवरून हलणार नाही, अशी ठाम भूमिका पालकांनी घेतल्याने पोलिसांना सदर घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक धनराज पाटील आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. उपनिरीक्षक धनराज पाटील यांनी पालक आणि सोसायटीतील नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. पाटील यांच्या मध्यस्थीमुळे नागरिकांनी तसेच पालकांनी तत्काळ रास्ता रोको थांबवत पोलीस ठाण्यात धाव घेतली.
पडली आणि सगळे गेट बंद केले आणि कुत्रे पण सोडून देतात आणि मुलींना बाथरूम बंद करून टाकलं. मुलींना मुलींचं एक पोरगी पडली, तिला ऍडमिट केले. असं कुठं असतं का? लहान मुलांवर अत्याचार करता.
कोणी केला अत्याचार?
हे इथलेच लोकांनी बंद केले गेट. सोसायटीच्या लोकांनी, सोसायटीच्या सोसायटीच्या लोकांनी. पोरांना बाथरूमला नाही जाऊ दिलं सगळ्या पोरी.
मुलांना इथं आणून घालावं लागलं होतं. तसेच दुसरी एक गोष्ट अशी झाली का ज्या साईडने रस्त्याला बाथरूम आहे त्या साईडचा वॉल कंपाऊंडचं सुद्धा त्यांनी लॉक केल्या कारणाने मुला मुलां मुलींची आज खूप मोठ्या प्रमाणात गैरसोय झालेली आहे. दुसरी एक गोष्ट अशी, या ठिकाणी ब्रॅकेटिंग करत असताना ट्रॉफिकची परमिशन घेतली आहे का? दुसरी गोष्ट, त्याच्यावर ट्रॉफिकचा लोगो आला कस काय? हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि यांनी पोलीस परमिशन घेतली आहे का? या ठिकाणी आज दोन तीन मुलांचे एक नॉर्मल ॲक्सिडेंट होता होता वाचले. अठरा मीटर रोड असता कारणाने उद्या जर भविष्यात या ठिकाणी काही मोठा अनर्थ घडला तर त्याची जबाबदारी ही कोणाची राहील? या कारणाने या ठिकाणी सर्व पालकांनी आज काही मुलींनी जी लघवी टॉयलेट ही आज अक्षरशः बाहेर पॅन्टीवाले झालेत, म्हणजे जायला सोय नव्हती आणि त्यामुळे हे सगळं प्रकार उघडकीस आला, शिक्षकांच्या लक्षात आला आणि आज हे सगळ्या प्रमाणे शिक्षक पालक संघ एकत्र येऊन आज या ठिकाणी आम्ही पोलीस स्टेशनला निवेदन देत आहोत.
या ठिकाणी शारदा शाळा आहे. शारदा शाळा ही राणेनगर जो बोगदा आहे तिथून तर राजीवनगर असा या ठिकाणी रस्ता आहे. राणेनगरची जी शाळा आहे त्या ठिकाणी ही शाळा आणि तिच्या समोरचं असलेलं ग्राउंड आणि बाजूचे रस्ते, एक बाथरूम या गोष्टीबद्दल या ठिकाणी वाद होता.
बाथरूम,
इथली जी सोसायटी आहे, सोसायटीचे जे मेंबर आहेत त्यांच्या मंडळाने या ठिकाणी दोन बाजूचे रस्ते बंद केले. ते रस्ते बंद केल्यामुळे आणि आतमध्ये बाथरूमला जायचा जो रस्ता आहे मुलींचा तो बंद केलेला होता, त्याच्यामुळे त्यांची गैरसोय होत होती. या ठिकाणी त्यांना दोन्ही पार्टींना बोलवून या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं की तुमचा जो काही वाद असेल तो पोलीस स्टेशनला येऊन त्या ठिकाणी मिटवला जाईल. तुम्ही ताबडतोब पोलीस स्टेशनला या, तुमचं दोघांचं शिष्टमंडळ घेऊन या, पोलिसांमार्फत त्या ठिकाणी योग्य तो तोडगा काढला जाईल. सध्या गणपतीचे दिवस असल्याने कोणीही कायदा हातात घेऊ नये, रास्ता रोको किंवा इतर कोणत्याही प्रकारचे काहीही आंदोलनं वगैरे करू नये अशी आम्ही त्यांना सगळ्यांना विनंती करतो. महिलांनाही सांगितलेलं आहे की तुमची भावना आमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, त्यावर योग्य तो तोडगा काढला जाईल. तरी सर्वांनी सध्या शांतता ठेवावी अशी सर्वांना विनंती.
Uttar Maharashtra News Network Nitin Chavan, CIDCO.